ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वारणा नदीत मळीमिश्रित पाणी, भेंडवडे ग्रामपंचायतीची कडक कारवाई, आरोग्य विभागाची पाहणी, कारखान्याचा पाईप फुटल्याचे स्पष्टीकरण. नरंदे तालुका हातकणंगले येथील शरद सहकारी साखर कारखान्याकडून वारणा नदीत मळीमिश्रित पाणी सोडल्यामुळे नदीपात्रात काळे दूषित पाणी साचलं असून जलचरसह गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दगडावर पांढऱ्या रसायनयुक्त क्षाराचे थर दिसत असून जनावरांनाही पाजण्यास अयोग्य असल्याची चर्चा आहे. याशिवाय वारणा नदीमध्ये बंधाऱ्याचं काम सुरू असल्याने पाण्याचे प्रमाण कमी असून दूषित प्रदूषण आणखी तीव्र स्वरूपात दिसत आहे. भेंडवडे ग्रामपंचायतीने एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मळीमिश्रित पाणी तात्काळ बंद करण्याची नोटीस कारखान्यास दिली. नोटीसमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं की पाणी बंद न झाल्यास प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार दाखल केली जाईल. तथापि नोटीस एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देऊन मळीमिश्रित पाणी सोडणं सुरू राहिल्याने पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भेंडवडे ग्रामपंचायतीने प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. गावच्या मध्यभागातून जाणाऱ्या ओढ्यातही कारखान्याचे दूषित पाणी मिसळल्याने ओढ्याकाठी असलेल्या विहिरी आणि बोरवेलचं पाणी दूषित झालं आहे. यामुळे भेंडवडे, खोची परिसरातील सर्व नदीकाठच्या लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रदूषणाच्या वाढत्या स्थितीची माहिती मिळताच सावर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रेयस चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य पथकाने भेंडवडे येथे प्रत्यक्ष भेट दिली. या आरोग्य पथकाने ग्रामपंचायतला आणि ग्रामस्थांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. आरोग्य पथकाने परिस्थितीवर सतत लक्ष ठेवण्याचे निर्देश पंचायत प्रशासनाला दिले आहेत. दूषित पाणी प्रत्येक घरात वापरात जाऊ नये म्हणून भेंडवडे ग्रामपंचायतीने दोन दिवसासाठी पाणीपुरवठा तात्पुरता खंडित केला. गावकऱ्यांना योग्य ती स्वच्छतेची आणि आरोग्यविषयक खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ग्रामपंचायत शिष्टमंडळाच्या भेटीदरम्यान शरद साखर कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी ए आवटे यांनी स्पष्टीकरण दिलं की काम सुरू असताना पाईप चुकून फुटल्याने मळीमिश्रित पाणी नदीत मिसळलं गेलं. दुरुस्ती सुरू असून पाणी सोडणे तात्काळ थांबवले जाईल. कारखाना प्रशासनाची चर्चा करण्यासाठी भेट देणाऱ्या शिष्टमंडळात माजी सरपंच काकासू चव्हाण, गटनेते अभिजित माने, विजय माने, उपसरपंच नवीन पठाण, माजी उपसरपंच हनुमंत पाटील, शशिकांत माने, विनोद चव्हाण, प्रल्हाद माने तसेच अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
कारखान्यातले सांडपाणी ओढ्याला जाऊन नदीत मिसळून याबद्दल आम्ही आता खबरदारीचा उपाय म्हणून त्याच्यावर निर्गत लावायची व्यवस्था करायला लावली. तातडीने कालपासून घेतलेली आहे. आज संध्याकाळ का उद्या दिवसापर्यंत पूर्ण पाण्याचं आम्ही बंदोबस्त करत.